हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या बघा सात वाजले आहेत आणि रात्रभर पाऊस आहे.
रात्री एक वाजल्यापासून ना पावसाने हजेरी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकताय आता सकाळच्या सात वाजलेले आहेत तरी अजून पाऊस काय
आणि पाऊस काही थांबला नाही आहे. आणि मी उशिराच आज पूजा वगैरे केले, कारण पावसामुळे ना काहीच काम सुचत नव्हतं. आणि इथे बघा आत्ता ना सकाळच्या नऊ वाजलेले आहेत. आणि मी काय केलं की पहिल्यांदा ना ब्रेकफास्ट वगैरे शौर्यला टिफिन वगैरे बनवून दिलं आणि नंतरच मी पूजाच्या तयारी लागलेलं आहे. आणि ते ना मी छानसं असं उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं, कारण आज श्रावणातला तिसरा शुक्रवार. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकता इथे मी ना उंबरठ्याचं असे ना हळदीचं लेपन करून छानशी अशी पूजा केली. आणि आज ना श्रावणातला तिसरा शुक्रवार आहे आणि ते माझी छानशी अशी उंबरठ्याची पूजा वगैरे झाली. आणि अशी पूजा वगैरे झाल्यानंतर ना आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी मिळते आणि खरंच खूप छान वाटतं. आणि वातावरणही सकाळ सकाळ एकदम छान असतं आणि पावसामुळे ना काहीच करायला सुचत नव्हतं. मी म्हटलं की थोडा आता वेळ पाऊस थांबले की नाही मगच आपण पूजा वगैरे करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता इथं छान अशी ना माझं उंबरठ्याचं हळदीचं लेपनही करून झालं. आणि इथे ना धूप दीप आरती वगैरे झाली उंबरठ्याचीही. आणि आता ना मी तुम्हाला डायरेक्ट आज शुक्रवारची पूजा ना पूजा केलेली दाखवलेली आहे, कारण मला सकाळी पावसामुळे काही सुचत नव्हतं आणि शौर्यला टिफिन आणि त्याच्यामध्ये शौर्यची एक्झाम आणि मला जायची घाई आणि आहोन आणि बाबांना जायचं मळ्यात घाई. पाऊस थांबल्यावरच सगळे जाणार होते आणि पाऊस थांबला आणि छान वाटलं बरं का. आणि ते मी डायरेक्टच तुम्हाला आज पूजा केलेलीच दाखवलेलं आहे. आणि पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला आता धूप दीप आरतीही करून घेते. आणि नैवेद्य ना संध्याकाळी बनवायचं आहे, काहीतरी खीर म्हणा काही पोळ्या वगैरे बनवायच्या आहेत. मी तर ना तांदळाची खीर बनवावं म्हणते. आणि इथे ना तुम्ही पाहू शकताय बघा छान अशी माझी पूजा धूप दीप आरती झाली. तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही बसून का आरती करचाल, पण ते उभारल्यानंतर ना लाईट असं प्रकाश चेहऱ्यावर पडतो, म्हणून मी शूट करताना ना थोडंसं बसूनच शूट घेते. आणि चला आता छानशी अशी पूजा झाली. आणि नंतर ना देवपूजा, अगोदर देवपूजा पण केलेली होती, कारण मी तेवढा काय जास्तीचा असं देवपूजाचा व्हिडिओ शूट केला नाही आहे, डायरेक्टच मी आज तुमच्याशी शेअर केलेला आहे. चला आज ना सकाळच्या नाश्त्यामध्ये मेथीचा पराठा बनवायला घेऊया. माझा आणि आईचा उपवास आहे शुक्रवार, आणि आहोंसाठी आणि शौर्य बाबांसाठी वगैरे बनवायचा आहे. आजीचा पण उपवास आहे शुक्रवार. आणि चला त्यांच्या तिघांसाठी नाही तर मी मेथीचे पराठे बनवायला घेतलेले आहे, कारण शौर्यला टिफिनला पण हेच होतं आणि पौष्टिक आणि स्वादिष्ट असा पराठा. आणि पराठा बनवले की नाही परत जास्तीचं काय लागणार नाही. मी इथे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक तीन डव घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि थोडीशी हळद आणि चवीपुरते मीठ आणि थोडासा इथे ना ओवा घेतलेला आहे. आणि मी थोडी मिरची कमी टाकलेली आहे, कारण मिरच्या खूप तिखट आहेत बरं का. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता, कारण मी शौर्य लहान आहे, तो थोडं तिखट खातो, म्हणून मी ते ना मिरचीची पेस्ट थोडी घातलेली आहे. आणि थोडासा म्हणजे जास्तीचंच आपण तीळ टाकायचे, तिळामुळे ना खरंच खूप क्रिस्पी आणि खायला टेस्टी लागतात बरं का मेथीचे पराठे. आणि त्यांना आणि काल ना येताना सोलापूरहून छान अशी मेथीची पेंडे दिसले मला आणि मी दोन पेंडी आणले होते मेथीच्या आणि एकदम छान अशा कोवळ्या कोवळ्या आणि दिसायला एकदम ताजं फ्रेश होतं. म्हटलं आता चला दोन जुडी मेथीचे मेथी आहे तर त्याचं काय बनवावं, नाहीतर आता पावसाळ्यातनं सगळ्या भाज्या खराब होतात चार पाच दिवस ठेवल्यानंतर. मग मी काय केलं की दोन्ही पेंडे स्वच्छ निवडून धुवून वगैरे चिरून घेतलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी मेथीचा पराठा बनवला. आणि शक्यतो ना कुठलीही भाजी आणली ना आपण त्याला स्वच्छ धुवूनच नंतर चिरायची. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी टाकत ना मी प कणिक मिळून घेतलेला आहे पराठ्याचा, पण माझ्या हातून थोडासा म्हणजे पातळ झालं होतं बरं का, कारण गडबडीमध्ये आणि कारण सकाळी खूप घाई आणि <laughs> मग शौर्यला टिफिन बांधायचं, नऊ वाजता जात होतो स्कूलला आणि पावसामुळे तर काही सुचत नव्हतं, पण आज थोडासा वेळ झाला, शौर्यला पण स्कूलला पाठवायला थोडंसं मा लेटच झालं. आणि चला आता मी छान असे पराठे बनवून घेते. आणि एकदम आपण चपाती जशी लाटतो ना तशी लाटून घ्यायची पराठे. आणि मी काय करते की असे तेल लावून वरून थोडंसं कोरडं पीठ भरभरूनच मी त्याला असं दुमडून वगैरे ना अशी आपण घडीची चपाती कशी करतो ना तशीच बनवत असते. आणि तुम्ही पाहू शकताय इथे मी ना पराठा बनवलेला आहे. आता साधारण एक सात आठ तरी पराठे मी बनवते, कारण बाबा पण मळ्यात जातात खाऊन आणि आहो पण जाणार आहेत, त्यांना पण मळ्यातली कामं आहेत. आणि मी त्यांना सर्वांसाठी त्यांच्यासाठी पराठा बनवला. आणि सकाळी एक कळवभर का दोन पावशेर दही घेतलं होतं, कारण पराठ्याबरोबर दही असेल तरच खरंच खूप छान टेस्टी लागतं. आणि काही जण सॉसबरोबर पण खाऊ शक खातेत, पण पराठा म्हटलं ना पण याच्याबरोबर ना दहीच खरंच खूप भारी लागते. माझा आज उपवास होता, मी काही खाल्लं नाही, कारण आमच्यासाठी शाबू वगैरे बनवायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान असे मेथीचे पराठे बनवले मी. आणि सकाळ सकाळी असा पौष्टिक नाश्ता ना खरंच लहान मुलांसाठी पण ना खूप चांगला आहे. आणि चला आता मी शौर्यला वगैरे नेऊन देते पराठा.
शौर्य कसे झाले पराठा?
मस्त.
आवडला तुला?
हो.
आणि शौर्यला पराठा खूप आवडला, तो खाल्ला बरं का. कारण मिरचीची कारण मिरची थोडी घातली ना मग मुलं कसं खातात, पण जास्तीचं तिखट झालं की मुलं अजिबात खात नाहीत. मी नंतर ना थोड्याशा चपात्या बनवल्या आणि आज काय जास्तीचं भाजी वगैरे बनवलं नाही, मटकीची उसळ बनवलेली आहे. मग का म्हणजे ते आता पावसामध्ये ना जास्त आपण भाजीपाला आणायला लगेच खराब होतात. मी आणले की नाही दोन तीन दिवसामध्ये ते सकाळी दोन संध्याकाळी दोन अशा भाज्या बनवून संपवत असते. आणि तुम्हाला मी गेल्या काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की या डाळिंबाच्या झाडाला ना भरपूर सारी फुलं होती आणि ते फुले गळून बघा एवढीच डाळिंब लागलेले आहेत आणि खूप छान आहेत बरं का. असे एवढे छोटे आहे डाळिंब आहेत पण आतमध्ये ना खरंच खूप छान असे टेस्टी पण आहेत आणि लाल बुंद डाळिंब आहेत एवढ्या छोट्यामध्ये पण असे अजिबात पांढरे निघणार नाहीत. खरंच खूप छान आहे. तुम्हाला मी कधीतरी दाखवेन की एक डाळिंब फोडून आणि तुम्ही पाहू शकता भरपूर असे डाळिंब लागलेले आहेत. आणि इथे बघा दुपारी शौर्याला <laughs> दीड वाजताच त्याची स्कूल सुटली. आल्यानंतर तो बघा तो काहीतरी खूप असं स्पीडने बोलत होता. मी तो आवाज म्यूट केलेला आहे कारण तो त्याला आनंद झाला होता की मम्मा माझ्या स्कूलमध्ये ना रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं आहे आणि मला राखी वगैरे बांधलेलं आहे. त्याचं हे सांगत चालू होतं. तुम्हाला दाखवते की शौर्याची राखी बघा खूप छान अशा ना राखी बांधलेल्या आहेत. आणि त्यानं मग काय केलं तर सकाळी जाताना माहिती आहे का शौर्यने जाताना ना पेन्सिल घेऊन गेलता, पेन्सिल आणि पेन वगैरे गि गिफ्ट देण्यासाठी. आणि ते बघा शौर्य आल्यानंतर त्याचा हातपाय तोंड वगैरे धुवून कपडे वगैरे चेंज केले त्याला. आणि आईने बनवलेले बरं का आज शाबू आणि भगर बनवलेलं आहे. काही भागात वरी पण म्हणतात त्याला. आणि चला आता आम्ही सर्वजणांना फराळ वगैरे करून घेतो.
आणि इकडे ना आहोंना दिलेलं आहे जेवायला, कारण आहो सकाळी पराठेच खाल्ले होते म्हणून त्यांना इथे जेवायला दिलं. आम्ही मी आई आणि आजी आम्ही तिघी मिळून इथं फराळाला बसलेलो आहे. कारण असं बसायचं कारण म्हणजे आमचं ना टी व्ही पाहत पाहत सर्वजण जेवतात. आणि तुम्हाला मी डायरेक्टच संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तर आज शुक्रवार असल्यामुळे काहीतरी गोडाचं बनवूया म्हणून मी इथे ना हे बनवणार आहे की तांदळाची खीर. अर्धा लिटर दूध होतं पण तेवढंसं पुरेसं नाही म्हणून मी काय केलं की आईनं अजून एक अर्धा लिटर घेऊन या. आणि आईने बघा इथं अजून एक अर्धा लिटर दूध आणलेलं आहे, ते तापायला ठेवलं मी. आणि आणि सकाळचं पण अर्धा लिटर दूध होतं तेही छानसं तापून घेतलं. आणि इथे बघा एक तास भिजू घातला होता मी, तांदूळ भिजू घातले होते, आपला भात बनवतो ना तेच तांदूळ. आणि तुम्ही पाहू शकताय जास्तीचं काही नाही भिजवलं, एक छोटी
वाटी असते ना तेवढीच भिजवलेली आहे. कारण तांदूळ तेवढं भिजवलं ना मग ते आपण शिजव शिजायला टाकलं ना ते एकदम असे ना फुगत असते. आणि तुम्ही पाहू शकता आता मी मिक्सरला वाटून घेते. एकदम थोडीशी रबरबीत वाटायची, अजिबात जास्तीचं अशी पेस्ट बनवायची नाही बरं का या तांदळाची. आणि इथे बघा मी थोडंसं जाडसरच रवा कसा असतो ना तसा असं मी त्याला बारीक वाटून घेतलं. आणि इथे मी अजून थोडंसं दूध ॲड केलेलं आहे कारण तेवढ्याच खीर पुरणार नाही आम्हाला सर्वांना, एक एक वाटी तरी खीर पाहिजे म्हणून मी अजून थोडंसं दूध ॲड केलं. इथे काजू बदाम ना दोन्हीही छोट थोडे थोडेसे छोटे छोटे काप करून घेतले. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी रवाळ असं ना तांदळाची पेस्ट बनवलेली आहे. आणि इथे मी वेलची पावडर घेतली आणि थोडंसं साखर घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर वापरू शकताय. आणि तेव्हा छानशी अशी ना दुधाला उकळी फुटलेली आहे आणि दूध चांगलं तापलं की नंतरच मग आपण ना तांदळाची पेस्ट आहे ना ती ॲड करायची. आणि ॲड केल्यानंतर बघा त्याला पण चांगलं ते पीठ शिजल्यानंतरच आपण साखर आणि वेलची पावडर आणि बदाम काजू ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे ना छानसं आपल्याला तांदळाचं पीठही पण शिजलं, कारण ते मी चेक केलं की आपल्या हाताला जर असं नाही चिटकलं, छानसं असं मऊसर झालं ना की समजायचं की आपले तांदळाचे म्हणजे तांदूळ शिजलेला आहे, आपण मिक्सरला वाटून घेतलेला. आणि तुम्ही पाहू शकता बघा आपली खीर तयार झालेली आहे, एकदम अशी दाटसर बनलेली आहे. याच्यामध्ये मी काजू बदाम ॲड केला आणि साखर पण ॲड केलेलं आहे आणि खरंच खूप भारी आणि स्वादिष्ट लागतं. काही जण केशर पण वापरतात, मी केशर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी केशर काही ॲड केलं नाही. चला आता दिवा बत्ती वगैरे लावून घेते, कारण आमचा स्वयंपाक तरी तुम्हाला माहितीच आहे की लवकरच असतो. मी सहा साडेसहाच्या दरम्यान स्वयंपाक बनवते. इथे दिवाही लावून घेतला आणि शौर्य बघा इथं वेटिंगला आहे, कारण देवासमोर खडीसाखर ठेवलेलं आहे ना वाटीमध्ये, त्याला ते खायचं होतं. आणि नंतर दिवाबत्ती झाल्यानंतर ना मी गरमागरम इथे भजे बनवून घेतले जेवणामध्ये. नाहीतर कसं होतं माहिती आहे का, हो ना, आणि आमच्या घरात सर्वांना भजे बनवणे बनवल्या ना एक एक प्लेट असं खायला आवडतं, जेवण जेवण करताना अजिबात आवडत नाही. आणि ते बघा मी भजे तळायला घेतले. याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी पुढच्या वेळेस तुम्हाला डिटेल याची माहिती तुमच्याशी शेअर करेन. भजे कसे बनवले आहेत मी मिरचीचे. डायरेक्टच मी आता ना मिरची भजी तळून घेतलेले आहेत, जास्तीचे काही याची अवघड नाही आहे. तुम्हाला मी भजे कसे बनवले सांगते की आपलं घरगुतीच बेसन पीठ आहे, कारण आमच्या घरीच आटा चक्की आहे आणि डाळ मी दळून घेतली होती काल. आणि इथे बघा बेसन पीठ आणि भरपूर सारं ओवा आणि चवीपुरतं मीठ आणि ओव्याचं पान घालून आम्ही इथे मिरची भजी बनवलेली आहे. आणि एकदम थोडासा सोडा टाकायचा आणि एकदम टम्म टुम्म फुगलेले आहेत. आणि आपल्या हॉटेलमध्ये जसे होतात ना तसे सेम माझे इथे भजे बनवलेले आहे. आणि आता गरमागरम सर्वांना मिरची भजी खायला देते आणि माझा उपवास आहे, मी नंतर खाईन. आणि चला, आणि तुम्हाला ना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला इथे बघा सर्वजण एन्जॉय करतायत आणि माझंही मी सर्वांना आता जेवायलाही घेते. रात्रीच्या आम्ही साडेआठ वाजता किंवा नऊ वाजता आमचं जेवण असतं. आणि इथे मी शूट करेपर्यंतच मी माझ्या हातात पकडले बरं का या सगळे गरमागरम मिरची भजी खायला. आणि आमची जेवणं वगैरे झाली आणि किचन ओटाही क्लीन करून झाला. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.